श्री मोदी साहेब शुभ याचा दिवस ही ग्रामपंचायत आज मोदी साहेबांच्या सोबत सुद्धा कनेक्ट होणार आहे व्हिडिओ कॉन्फरन्स मार्फत आणि योगायोगाने ते नारळ माझ्या बॅगेमध्ये आलं तर ते त्यांच्या हस्ते तप सेवा सुमिरन ही विद्या जी आहे ही सहा लाख खेड्यांमध्ये जावं असा आम्ही नवस करत आहो आणि आपण या ठिकाणी पाहतो की हे जे भोपाळ मंत्रालय आहे त्यांना दोन हजार तेरा सालीच ही माहिती सर्व मिळालेली आहे त्यांनी सर्व राज्यभर ही माहिती प्रसारित केली आणि मला आनंद वाटतं की वाघापूरचे तिथे शर... एकूण दोनशे सरपंच होते पण वाघापूरच्या सरपंच साहेबांमध्ये उत्साह जोश चैतन्य उपक्रमशीलता आणि दोन सेकंदाच्या ओळखीवर त्यांनी मला गावात निमंत्रण दिलं मी आलो आणि आता अशा रीतीनं हे वयोवृद्ध नागरिक आहेत आपलं नाव काय शिवाजी रक्ते शिवाजी रक्ते साहेबांच्या हस्ते आम्ही हे नारळ फोडत आहोत तुम्ही भारत मातेला शुभेच्छा द्या की ही विद्या सर्व गोरगरिबांपर्यंत जाईल आणि गोरगरिबांचं रक्षण होईल फोड आता त्याचा पायऱ्यावर नारळ अशा रीतीनं हा शुभयोग आलेला आहे आपण काय सांगू इच्छिता या समयी हका हा आपल्या प्रोग्राम मध्ये नव्हताच पण असं म्हणजे भारत माता ठिकठिकाणी प्रसन्न होते कसा वाटलं तुम्हाला हा प्रोग्राम चांगला वाटला वाटला ओके ओके ठीक आहे तर आपण आता बोलत राहू तुमचं काय मनोगत आहे तुम्हाला, तुम्हाला सहा महिन्यांनी जी तुम्ही आणि ते बीपी शुगरचे काका मुख्यमंत्र्यासमोर हजर राहायचा की सर आमच्या गोळ्या बंद झाल्या बघा आमचं ढेरपोटेपणा साध्य झालेला आहे आणि म्हणून ही विद्या राज्यात लावायची आहे तुम्ही काही दोन शब्द बोला तुम्हाला ती माहिती दिली चांगली वाटते का तुम्ही दिलेल्या माहितीनुसार तुम्ही सांगितलं का आपण जे काही निसर्गोपचार म्हणतो बरोबर निसर्गात आलेल्या ज्या काही वनस्पती असतील पालेभाज्या असतील त्या पालेभाज्या कच्च्या खाण्यामुळे आणि स्लाइड झाल्या खाल्यानंतर दिवसातून एक वेळाच फक्त जेवण घ्यायचं ते आम्हाला अगदी तुम्ही आणि ते पटले आम्हाला याच्यात मी काय औषध काही कमिशन काही दलाली सांगितली का नाही नाही औषध उपचाराचं काय कारण एवढी निर्मळ विद्या की कुठलं छुप नाही उलट आहे ते औषध गोळ्या बंद होतात तर धन्यवाद जय हिंद जय भारत जय वाघापूर जय महाराष्ट्र करा आता ते बस